नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar manini. मी सध्या आलेली आहे ते म्हणजे वाशीच्या सिडको एक्झिबिशनच्या इथे आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल की उमेदचं हे पोस्टर लावलेलं आहे आणि याच्याच माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक महिला त्यांचा उद्योग घेऊन इकडे आलेले आहेत. स्टॉल्स असणार आहेत, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पण सोबतच तुम्ही इकडे सुरुवातीलाच बघितलं तर एखाद्या स्त्रीचा सुंदर असा पुतळा आपल्याला इकडे दिसतोय, माथ्यावर टिक्का दिसतोय, त्याचबरोबर ही नथ दिसते. पण जवळून जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला दिसेल की ही नथ जी आहे आपला छोटासा हार जसा गळ्यातला असतो त्या पद्धतीने आहे आणि याच प्रकारचे दागिने आपल्याला पाहायला मिळणार आहेत आत एक्झिबिशन मध्ये सुद्धा. पण ही सुंदर मूर्ती जर तुम्ही बघितला तर खरंच इंटरेस्टिंग वाटते आणि सोबतच तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. त्यामुळे जर तुम्ही फ्री असाल तर 25 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे, त्यामुळे लवकरात लवकर सिडको एक्झिबिशनला भेट द्या. आतमध्ये आता आपण जाऊन बघूयात नक्की कसले स्टॉल आहेत. ज्यावेळी तुम्ही एंट्री करता तर तुम्हाला इकडे या प्रकारचं सगळं दिसेल की तुम्हाला जर समजा नोंदणी किंवा अभिप्राय द्यायचा असेल तर तुम्ही इकडे QR code ठेवले आहे, तिथून पण देऊ शकता. खूप छान असं इकडे डेकोरेशन पण केलेलं आहे, जेणेकरून ज्या महिला येतील त्यांच्यासाठी खूप खास दिसावं. आणि हा जो प्रयोग त्यांनी केला आहे त्याच्यासाठी अनेक महिला एकत्र आलेल्या आहेत. सोबतच बघितलं तर डेकोरेशनमुळे एक सुंदर लुक आलेला आहे. आपण बघायला गेलं तर या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कधीही फोटो सुद्धा घेऊ शकता. चला तर नक्कीच आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे स्टॉल दिसणार आहेत, म्हणजे तुम्हाला कुठे जायचंय हाच खरा तर मोठा प्रश्न पडणार आहे, कारण वेगवेगळे स्टॉल्स असणार आहेत. मंडळी, जर तुम्ही विठ्ठलाचे भक्त असाल तर या एक्झिबिशन मध्ये आल्यानंतर डाव्याच साईडला पहिला स्टॉल आपल्याला दिसतोय. इकडे आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत की विठ्ठलाच्या वारीचा एक सेट ठेवलेला आहे आणि खूप क्रिएटिव्ह सेट आहे आणि निश्चितच तुम्हाला जर त्याची आवड असेल तर तुम्ही सुद्धा घेऊन जाल. चला तर आतमध्ये जाऊयात. इकडे यायला थोडीशी अडचण होते कारण मी तुम्हाला पूर्ण शूट दाखवते की या पद्धतीने गजर भक्तीचा म्हणून मन मंदिर म्हणून हा संपूर्ण सेट आहे. दादा, कितीला आहे हा संपूर्ण सेट?
हा 5000 रुपयाला सेट आहे. हा
5000 ला सेट आहे हा. आणि कशापासून बनवलेला आहे?
हा टेराकोटा माती.
टेराकोटामध्ये.
ओके.
कुठून आले तुम्ही?
आम्ही काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
हेच म्हणजे हेच व्यवसाय आहे तुमचा, वेगवेगळे हे पारंपरिक व्यवसाय.
हा आमचा पारंपरिक व्यवसाय. हो.
गेली किती वर्ष झालं करता?
गेले आमचे आजोबा पंजोबापासून हाच व्यवसाय करतो.
आपण बघितलं तर मंडळी इकडे मावळे सुद्धा आहेत शिवाजी महाराजांचे आणि महत्वाचं म्हणजे मातीपासून बनवलेला आहे. आणि ही कपडे सुद्धा जर तुम्ही छोटी छोटी वारकऱ्यांची बघितलं तर निश्चितच तुम्हाला जिवंतपणा दिसेल त्याच्यामध्ये. आणि आपण बघूयात की संपूर्ण जो विठ्ठलाचा गजर आहे तो कशा पद्धतीने आहे. संपूर्ण सेट एकदा तुम्ही जरा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर निश्चितच तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. अगदी वीणा सुद्धा सुंदर इथे आहे, माईक सुद्धा इकडे लावलेला आहे. आणि जसं आपण भजन बघतो त्याच पद्धतीने हे सगळं इकडे डेकोरेशन दिसतंय. टाळ सुद्धा अगदी जिवंतपणा दिसतोय. याच पद्धतीने वेगवेगळ्या मूर्ती सुद्धा वरती आहेत. आता आपण इकडे एक ठिकाणी बघणार आहोत की जो पालखी सोहळा असतो तो पालखी सोहळा कशा पद्धतीने पार पडतो आणि पालखी सोहळ्याची सुद्धा इकडे देखावा सादर केलेला आहे, तो सुद्धा बघूयात. पालखी सोहळा जो आपण बघितला तो 7000 पर्यंत आहे. तर या पद्धतीने ज्यावेळी तुम्ही याल तर नक्कीच ही खरेदी करा. त्यानंतर कोणकोणते स्टॉल्स आहेत तेही बघूयात. चला, आपण इकडे बघितलं तर आपल्याला सेकंड स्टॉल दिसतो तो म्हणजे कोल्हापुरी चपलांचा. तुम्ही कोल्हापूरचे आहात?
हो, कोल्हापूरची आहे मी.
मग आता या एक्झिबिशनला कोल्हापूरवरून आलाय.
हो, कोल्हापूरहून आले.
काय दर आहेत नेमका आणि खासियत काय आहे तुमच्या इथल्या स्टॉल्सची?
खासियत म्हणजे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल्स घेऊन आलो, लहान मुलांचे तसंच महिला, जेंट्स असे ह्यांच्या विविध प्रकार डिझाईन्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि लहान मुलांचे म्हटलं तर 150 पासून स्टार्ट आहेत आणि महिलांचे म्हटलं तर 350 आणि पुरुषांचे हे 700 पासून चालू आहेत.
आपण बघितलं तर कोल्हापुरी चप्पल विशेष फेमस असते की या पद्धतीने आपल्याला दिसतो तो जो रुबाब असतो कोल्हापूरचा किंवा रांगडेपणा असतो तो या सगळ्या कलाकृतीमधून आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे हा स्टॉल बारकाईने बघा. जर तुम्हाला कोल्हापुरी चप्पल मुंबईमध्ये खरेदी करायची असेल तर निश्चितच वाशीच्या या एक्झिबिशनला तुम्ही भेट देऊ शकता. कोल्हापुरी आपण पायताण म्हणतो ते हे आहे आणि अक्षरशः म्हणजे जो आवाज हवा असतो बऱ्याच जणांना ते सुद्धा आहे. हा कितीला, हे कितीला आहे पायताण?
ही 2000.
2000 रुपयाची ही चप्पल आपल्याला इकडे दिसते. 2 ते 2.5 हजार रुपये पर्यंत याची प्राइस आहे. आणि इकडे महिलांच्या ज्या चप्पल आहेत याची रेंज काय आहे?
350 पासून तर 550.
हा, म्हणजे ज्याच्यावर विशेष खरंच काम केलेलं आहे त्यांची ही प्राइस आहे.
ते ह्या जास्त.
त्याचे फायदे काय सांगू शकता का?
फायदे म्हणजे आपल्या अंगातली उष्णता वगैरे सगळी हीट वढून घेते आणि आपल्या तब्येतीसाठी वगैरे चांगले असते त्याची चप्पल.
निश्चितच तुम्ही सुद्धा जर येत असाल एक्झिबिशनला तर एकदा या स्टॉलला नक्की भेट देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कोल्हापुरी स्पेशल सगळ्या चपला पाहायला मिळतील.
हे घरगुती बनवलेलं आहे.
हो, घरगुती बनवले आहे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही दाभा, अमरावती जिल्हा.
अमरावतीवरून आले. हे पापड वगैरे सगळे
हा, घरीच केले.
आपण बघितलं तर आपल्याला इकडे घरगुती पापड दिसतात, म्हणजे मूंग पापड, लसूण पापड आहे, इकडे पालक पापड, मेथी पापड सुद्धा आहे. मग तुम्हाला नाचणी पापड सुद्धा इकडे दिसेल. वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या घरगुती अंदाजात असणारे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. 70 पासून इकडे सुरुवात आहे, जे आपण तळण करतो घरात, तळण सगळं कुरड्या पापड्या ज्याला म्हणतात त्या आहेत. आपण इथे बघितलं तर हा स्टॉल आहे की लोकर पासून बनवलेल्या छोट्या छोट्या पर्स आहेत. या छोट्या पर्सची काय किंमत आहे काकी? 120 रुपयांपासून आहेत. अगदी सुंदर असं डेकोरेशनचं सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. या कॅप कशा आहेत? 150 रुपयांपासून या सुंदर लोकरीच्या कॅप आहेत. जर तुम्हाला थंडीत वापरायच्या असतील तर निश्चितच तुम्ही घेऊ शकता. सुंदर असे पर्स सुद्धा आहेत. काकी इकडे विणताना पण दिसतात. आपण बघूयात काकींनाच विचारत की आता बघतोय आपण इकडे की काकी विणत बसलेल्या आहेत. कधीपासून सुरुवात केलात आणि कसा रिस्पॉन्स असतो लोकांना?
तरी पण आता 10-15 वर्ष झाले. 350. 10-15 वर्ष झाले तयार करते पर्स वगैरे, पण इथे आल्यानंतर ना खूप छान रिस्पॉन्स मिळाला मला.
आपण बघितलं तर या पद्धतीने ताईंना जो रिस्पॉन्स आहे. मला विचारायचंय की किती वेळ लागतो एखादी पर्स?
एका पर्सला कमीत कमी 1.5 ते 2 तास जातात.
कुठून आलाय तुम्ही?
सातारा, सज्जनगड.
साताऱ्यावरून, सज्जनगडवरून. आणि गावी आता या सगळ्या गोष्टींना तितकासा भाव असतो का किंवा तितकी खरेदी होते का?
नाही होते एवढी खरेदी, पण इथे आल्यापासून युट्यूब वाले वगैरे म्हणजे जे काही पब्लिसिटी केली त्याच्यामुळे की एक ती कला लोकांपर्यंत पोहोचली गेली. त्याचा जरा जास्त अभिमान झाला की माझी कला इथपर्यंत आली, मी इथे आल्यामुळे ती कळली लोकांपर्यंत.
आणि हे पडदे कसे आहेत? हे छान आहेत एकदम विणलेले. 500 रुपयांपासून आपल्याला इकडे पडदे दिसतात. आणि हे डॉलचं हे आहे, हे कितीला ड्रेस
पूर्ण सेटच हा 900 रुपयाला आहे.
सेट? 900 रुपयाला आहे. सुंदर असा सेट आहे आपण बघितलं तर. आणि छोट्या छोट्या ज्या पर्स आहेत त्या सुद्धा खूप छान दिसतात. चला तर आपण बघूयात पुढे अजून काय काय असणार आहे. आपण ज्यावेळी सिडको एक्झिबिशनला येतो त्यावेळी आपल्याला मसाल्यांचे अनेक स्टॉल्स दिसतील, पण इकडे मला वाटतं तर आई आहेत तुमच्या, तर एक इमोशनल स्टोरी सुद्धा आपल्याला इकडे दिसते की आई आणि मुलगा दोघांनी इकडे स्टॉल लावलेले आहेत.
Yes.
दादा, मी तुलाच विचारते की कशा पद्धतीचे मसाल्यातून खासियत काय आहे?
मॅडम, आमच्याकडे जे मसाले आहेत ना, पूर्णपणे आपण जे म्हणतो की नैसर्गिक पद्धतीने आपण मसाला तयार करतो. त्यात कुठल्या प्रकारचा रासायनिक किंवा केमिकल वगैरे युजेस नाही. जसं की आपण म्हटलं गरम मसाला आहे. मॅडम, मी मागच्या वर्षी वॉशिंग्टन DC अमेरिका आणि टोरंटो कॅनडापर्यंत एक्सपोर्ट केलेले आहेत. Then second one, हळदी आपल्याकडे चांगल्या प्रकारची आहे. माझ्याकडे एक मसाला स्वतःची मोनोपोली एसवार आपण ग्रेव्ही मसाला म्हणतो, तो मसाला संपूर्णच गेला माझा, एवढा विकला. नंतर कांदा लसूण मसालाही आमच्याकडे, तोही आम्ही विकतो. आणि आमच्याकडे जवळपास 5 ते 6 प्रकारच्या चटण्याही आहेत, ज्या चटण्या आपण गावाकडे तयार करतो त्याही विकल्यात आमच्याकडल्या. बाकी आमच्याकडे पापड वगैरे आहेत, हे पण आमच्याकडे विकले गेले. आपण भाकरवडी तयार करण्यात रिस्पॉन्स चांगला आहे. मी मनापासून महाराष्ट्र शासनाचा आभारी आहे. आम्ही प्रथमतः इथे आलो आणि मनापासून आनंदी आहे. आमचा सेलही झाला आणि इथून पुढे महाराष्ट्र शासनाने आम्हाला परत संधी द्यावी की आम्ही परत इकडे येईल आणि असे कार्यक्रम करत राहावे. धन्यवाद.
निश्चितच दादा, तर ज्या पद्धतीने तू म्हटलास की वॉशिंग्टन डीसी ला सुद्धा तुझा हे सगळे मसाला गेला, पण आता इथले जेवढे ग्राहक आलेले आहेत, कोण असं परत एकदा येऊन म्हटलं की खूप छान मसाला होता?
Yes.
Madam double double टिबल टिबल घेऊन गेले मॅडम. माझ्याकडे ते मसाले संपत आले आता.
मला वाटतंय महिला नेहमीच पहिल्यांदा ट्राय करतात, छान वाटलं तर परत खरेदी करतात.
मॅडम मी दर म्हणजे 7 दिवसात 7 खेडे करते मॅडम. एका दिवसामध्ये एक खेडे करते, 4 बाजार करते मी. 25 किलो वजन घेऊन जाते मॅडम मी हातामध्ये. घरपोच सेवा आहे आपली मॅडम.
आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही चांगलं मार्केट वगैरे कव्हर केलं आमच्या पंचक्रोशीमध्ये. पण आता उमेदने आम्हाला एक नवीन प्लॅटफॉर्म दिलाय, ज्यामुळे आमची एक नवीन आयडेंटिटी रिव्हॉल्व होत चालली आहे.
म्हणजे आता बघितलं तर तू ज्या पद्धतीने सांगतोस थोडस आधुनिकपणा आलेला आहे, पण ताई तुम्ही मला सांगताय की डोक्यावरून घेऊन जातात, तो कसा प्रवास?
माझा ते दररोज एक खेडा आहे माझ्यावालं, दोन्ही हातात दोन मी पिशवी घेऊन जाते मॅडम. 25 किलो वजन जातं माझ्याकडे. दररोज एक खेडे आहे माझं. 7 दिवसात 7 खेडे करते, 4 बाजार करते मॅडम. एक नंबर मसाला विकतो. एका महिन्यात माझा 2-2.5 क्विंटल विकते मॅडम.
अरे वा, खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना सुद्धा, असाच तुमचा व्यवसाय वाढत राहो आणि महाराष्ट्राला संपूर्ण जी चव मिळणार आहे तुमच्या मसाल्याची मिळत राहो.
छान विकते मॅडम, एक नंबर.
Thank you so much. अगदी याच स्टॉलच्या समोर आपल्याला इकडे आजींचा पण हे दिसतोय की मला काय सांगाल की काय खासियत आहे आता हे मेथीचे लाडू?
याच्यात मेथीचे लाडू आहे, काजू, बदाम, मनुके हे सगळं टाकून, खारी खोबरं टाकून सनी आम्ही घरी कुटतो असं खलबत्त्यात आणि त्याच्यात तयार केले लाडू.
किती आहे?
आणि हे एक पाव, हा एक पाव लाडू आहे.
100ला किती आहे? एक पाव तुम्हाला मिळणार आहे. आपण बघितलं तर इकडे घरगुती पूर्ण बनवलेलं आहे हे सगळंच खूप छान पद्धतीने. किती दिवस झाले तुम्ही इकडे?
आम्हाला आता 7 दिवस झाले.
7 दिवस झाले.
हा, चांगला आहे.
कसा रिस्पॉन्स आहे? चांगला आहे.
हा.
हो, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, अजून व्यवसाय वाढू तुमचा. आणि ज्या पद्धतीने आपण बघतोय की घरगुती जी चव असते ही फार कमी मिळते आणि त्यामुळे मुंबईतील अनेक लोक जे आहेत ती वाशीला इकडे येऊन या एक्झिबिशनला भेट देतात आणि ही घरगुती चव अनुभवतात. चला तर अजून स्टॉल्स आहेत तेही बघूयात. मंडळी, आपण बघितलं तर राजस्थानची हँडमेड ही बॅग तुम्हाला दिसते, माझ्याकडे आहे. ही जी बॅग आहे ही 1200 रुपयाला आहे आणि जर तुम्ही बघितला जवळून तर याच्यावर खूप छान कलाकुसर केलेलं आहे. एकदा जवळून बघा तुम्ही, ज्या पद्धतीने तुम्हाला मी आता इकडे दाखवते की शंख शिंपले पण दिसतात आणि हे कलाकुसर दिसतं, याला वेळ लागतो. त्याचबरोबर वॉलपीस सुद्धा आहेत. हा पूर्ण सेट तुम्ही जवळून बघू शकताय. जर बघितलं हा डायनिंग टेबलवरचा पूर्ण सेट आहे. ही जी पर्स झाली, त्याचबरोबर ह्या छोट्या छोट्या पर्स सुद्धा आहे. तुम्हाला 250 पासून सुरुवात आहे यांची. फार युनिक डिझाईन दिसते.
हे सुद्धा आपण बघितलं तर दिसतं. इकडे वॉल पीस आहे, म्हणजे आपण वॉलवर सुद्धा हे लावू शकतो. ह्याच्यावर खूप बारीक अशी डिझाईन आहे. ही बघत असतानाच तुम्हाला आतमध्ये एकदा आपण बघूयात की या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरची सजावट करू शकता. इतकं सुंदर डेकोरेशन आहे. याची प्राइस काय आहे दादा? इसकी प्राइस क्या है अंकल? ये 1200 रुपये का है. आप देख रहे हो, ये देखो, खूप सुंदर दिसतंय आणि या पद्धतीने सुद्धा तुम्ही वॉलपीस घरात लावू शकता. याची किंमत खूप जास्त किंवा खूप कमी अशी मी म्हणू शकत नाही, पण जर तुम्हाला खरंच या पद्धतीने युनिक काहीतरी घरात हवं असेल तर या स्टॉलला नक्की भेट द्या. आपल्याला इकडे फायबर पट्टीपासून बनवलेल्या पर्स सुद्धा दिसतात. जर तुम्ही बघितलं तर या पद्धतीने तुम्हाला जर वेगळा लुक करायचा असेल किंवा घरातील सामान आणायला म्हणा किंवा बऱ्याच गोष्टींसाठी खूप छान आहे. एकदा बघून घ्या हा स्टॉल सुद्धा खूप सुंदर पद्धतीने. इकडे ताई विणत पण आहेत, याच्यानुसार आपल्याला कळतं पण कशा केल्या जातात. या पद्धतीने पुढे फिनिशिंग सुद्धा दिसतं आणि या छोट्या मोठ्या पर्स वेगवेगळ्या किमतीला आहेत, म्हणजे अगदी 250-200 पासून सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. इकडे जर तुम्ही आलात तर तुम्हाला दिसेल की याला चेन नाही लावली जात कारण ती तुटते, पण या पद्धतीने पुन्हा एक कॅप तयार केली जाते की जी अशी आपण इकडे ठेवू शकतो. इकडे आपल्याला एक पर्स सुद्धा दिसते की अशी आपण घेऊन सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर यामध्ये संपूर्ण सामान सुद्धा पूर्ण घेऊन येतं आणि त्याचबरोबर स्टाईल सुद्धा वाटते. घरगुती डेकोरेशनसाठी किंवा तुम्हाला तुमच्या समोर, घराच्या समोर किंवा गॅलरीमध्ये ठेवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही कुंड्या ठेवू शकता. खूप सुंदर असं डेकोरेशन वाटतंय आपल्याला. इकडे सायकल अशी सायकल टाईप दिसते, ते 5000 ला आहे, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, तुम्ही जर exhibition मध्ये आला तर तुम्हाला इतकं फिरायला मिळेल, इतका मोठा परिसर आहे हा आणि यामध्ये अनेक स्टॉल्स आहेत. पण इकडे आता आपण मसाल्याचं बघितल्यानंतर आपण इकडे आलो तर इकडे डेकोरेशनचं सुद्धा आपल्याला दिसतंय. वेगवेगळ्या पद्धतीच्या अँटिक ज्वेलरी आपल्याला इकडे पाहायला मिळतात. हे बघा, या पद्धतीने अँटिक ज्वेलरी ज्या आहेत त्या सुंदर तुम्हाला अगदी सुती साडी नेसला तर त्यावर पाहायला मिळतील. केसात घालण्यासाठी यासारखे क्लिप सुद्धा आहेत. पूर्ण डिझाईन तुम्ही एकदा बघून घ्या. हे बघा, फार सुंदर दिसतंय. याची काय प्राइस आहे ताई कानातल्या त्याची? 200 रुपयापासून इकडे सुरुवात झालेली आहे.
आपल्या घरात सर्वात सुंदर आपल्याला आवडतं ते म्हणजे डेकोरेशन. डेकोरेशन केल्यानंतर घर छान दिसतं, पण जर या पद्धतीच्या वस्तू असतील तर अजूनच छान दिसेल. अँटिक पीस आपल्याला इकडे पाहायला मिळतात, अगदी लाकडापासून बांबूपासून बनवलेले दिसतात. हे बघा, हे जे आपण बघतो की यामध्ये तुम्ही तुमचे प्लांटेशन करू शकता. हे पण विचारूत आपण कितीला. आणि हे जे लॅम्प आपल्याला इकडे सुंदर दिसतोय हा 800 रुपयाला आहे. इकडे खाली हे प्लांट ठेवू शकतो, हे किती रुपये? हा हा, कितने का ये?
ये 300 का है, 250 का है, ये 600 का।
ये 300 का दिख रहा है आपको. या पद्धतीने सुंदर असं आज सुद्धा खूप छान छान डेकोरेशन आहे.
देखिए, ये हमारा पूरा हैंडमेड आइटम है आसाम का कैनन बैम्बू। इसमें जितने सामान दिख रहे हैं पूरा हैंडमेड का है और पूरा बैम्बू का है। और ये जो सामान है हम आसाम से बनाता है एचएसजी ग्रुप में, एचएसजी ग्रुप सुनेले के एचएसजी। और ये जो सामान है पूरा यूनिट आइटम है पूरा। अब देखिए डेकोरेशन सेट, ये फ्रूट बास्केट है, हम लोग 200 में 150 में सेल कर रहे हैं। इस टाइप का मेरा एक कप है, जग है, ये बियर मग है दूध चाय पीने के लिए। और इसमें एक फायदा है गैस के लिए, रात को पानी डाल के सुबह पीने से आपको शुगर और गैस थोड़ा कम होता है। ये लैम्प सेट है, 700 रुपये का है। इस तरह पर सारा ट्रे है, चाय बार पी सकते हैं, यूजेबल है पूरा। और जो फ्लावर पॉट है, हम लोग को बहुत सारा आइटम है डेकोरेशन का भी। ये आपको देखो रखेगा तो अच्छे 4-5 साल आराम से चलेगा।
घराची शोभा वाढवण्यासाठी आपण कार्पेट सुद्धा बघतो. आपण दादांच्याकडून कैसा है, कितने का ये?
ये 4 बाई 6 का कारपेट है, ये आपको पड़ेगा 2500 का। सिल्क कॉटन है, एक तरफ से लाइट रहेगा। ये धूप और छांव होता है। और ये बिनाई जब होती है ना, ये धागा ऐसे नहीं रहता है, ये बड़ा बड़ा धागा रहता है। और ये बाद में कटिंग होता है, अम्बोस होता है, पूरा क्लिप व्लिप होने के बाद रेडी होके तब ये आता है।
ये कितने का ये बड़ा वाला?
ये वाला आपको पड़ेगा 12,000 के। ये सिल्क कारपेट है,
खूप सुंदर असा आपण इकडे हात पण लावल्यानंतर हे बघा.
ये 4,500। यही क्वालिटी वो है 6 बाई 9। और ये देखिए मेड इन टर्की, ये बाहर वाला स्टोर वाला है, ये कम रेट वाला है, 2200 का है। हाँ, ये 7,500 का है। ये एक ही क्वालिटी है लग रहा है आपको, ये हल्का भारी है। ये देखिए 5,500 का है। ये भदोही वाला कालीन है, पर्शियन कारपेट।
ये सब सब टर्की वाला, ये सैगी कारपेट है, ये 4500 का, 4 बाई 6 का है।
ये कैसा?
ये 4 बाई 6 का कारपेट है।
Thank you. आपने अब हमने देख लिया की इतना सारा कार्पेट है. तर ज्या पद्धतीने इकडे कार्पेट आहेत खूप छान आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या सुद्धा स्टॉलला भेट देऊ शकता. एक्झिबिशन पूर्ण फिरल्यानंतर तुम्हाला खरंच भूक लागणार आहे, कारण खूप मोठं एक्झिबिशन आहे. पण मी बऱ्याच गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, एक्झिबिशन 25 तारखेपर्यंत असणार आहे, त्यामुळे नवीन वर्षात तुम्हाला काही नवीन हवं असेल तर निश्चितच तुम्ही भेट देऊ शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.